दहा औषधी वनस्पती. नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Top ten YouTube चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत दहा अशा औषधी वनस्पतींबद्दल ज्या आपल्या आजूबाजूला असतात पण त्यांचे गुण आपल्याला माहीत नसतात. ही माहिती तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, तुळस. भारतीय घरात देवाजवळ तुळस असतेच, पण तुळस केवळ धार्मिक नाही तर औषधी गुणांनी भरलेली वनस्पती आहे. याचे फायदे: सर्दी खोकला कमी करते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, पचन सुधारते, तणाव कमी करते. तुळशीची पाने उकळून त्याचा काढा पिणे अत्यंत फायदेशीर असते. नंबर दोन, आळशी. छोट्या बियांमध्ये मोठे गुण. आळशी म्हणजे फ्लेक्स सीड्स हृदयासाठी अत्यंत फायदेशीर आहे. कोलेस्ट्रॉल कमी करते, त्वचेला चमकदार ठेवते, केस गळती थांबवते, बद्धकोष्ठतेवर उपयोगी. आपण दररोज आळशीच्या भाजलेल्या बिया किंवा पाण्यात भिजवूनही ते खाऊ शकतो. नंबर तीन, हळद. हळद ही प्रत्येक स्वयंपाकघरात असते, पण तिचे औषधी उपयोग फारच अद्भुत आहेत. जखमा भरून काढणे, त्वचेसाठी उपयुक्त, अँटीसेप्टिक आणि अँटी इन्फ्लेमेटरी, सांधेदुखीवर उपयोगी. हळद दुधात टाकून प्यायल्यास रोगप्रतिकारक शक्ती वाढते. नंबर चार, वावडिंग. वावडिंग म्हणजे घरगुती औषधांचा राजा. याचे फायदे आहेत खोकला, घशातील खवखव, गॅस्ट्रिक प्रॉब्लेम्स, डोकेदुखी कमी करणे. पाने चावून खा किंवा त्याचा रस काढून मधात मिसळा. नंबर पाच, गवती चहा. छान सुगंध असणारी ही वनस्पती चहात टाकली की आरोग्यदायक बनते. पचन सुधारते, तणाव कमी करते, सर्दीवर रामबाण उपाय. गवती चहा पाण्यात उकळून पिणे फायदेशीर आहे. नंबर सहा, कोरफड. सौंदर्य आणि आरोग्य यांचे एकत्रित समाधान म्हणजे कोरफड. कोरफडीचा गर थेट त्वचेवर लावा किंवा रस काढून प्या. त्वचेचा तेज वाढवते, जखमा भरून काढते, पचनासाठी फायदेशीर, केस गळती कमी करते हे त्याचे अत्यंत महत्त्वाचे फायदे आहेत. नंबर सात, बेहडा. त्रिफळाचा एक भाग असलेला बेहडा शरीर शुद्धीसाठी वापरला जातो. मलावष्टंभ दूर करतो, डोळ्यांसाठी उपयुक्त, केस पांढरे होण्यावर नियंत्रण ठेवतो. सुकवलेला बेहडा पूड करून घेतल्यास लाभ होतो. नंबर आठ, आवळा. व्हिटॅमिन सीचा खजिना म्हणजे आवळा. रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, केस काळे व मजबूत ठेवतो, डोळ्यांचे आरोग्य सुधारतो. ताजा रस प्या किंवा लोणचं मुरंबा करून खा, एकदम उपयोगी. नंबर नऊ, हिरडा. आयुर्वेदात हिरड्याला आरोग्याचा रक्षक म्हटले जाते. पचनक्रिया सुधारणे, विषारी घटक बाहेर टाकणे, मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत करणे. रात्री झोपण्यापूर्वी हिरड्याची पूड कोमट पाण्यासोबत घेतल्यास अत्यंत उपयोगी आहे.
नंबर दहा, Ashwagandha. शरीराला बळ देणारी आणि तणाव दूर करणारी ही वनस्पती अत्यंत प्रभावी आहे. Ashwagandha चूर्ण दुधात मिसळून प्यायल्यास अत्यंत उपयोगी आहे. स्ट्रेस कमी करणे, शरीर बळकट करणे, झोप सुधारणे पुरुषासाठी विशेष उपयुक्त. तर मित्रांनो, या दहा औषधी वनस्पती तुमच्या आरोग्याचा खजिना आहेत, ज्यांचा उपयोग घर बसल्या करता येतो आणि कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत. तुम्हाला यापैकी कोणती वनस्पती वापरायची आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.